हॅलो सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आज मला माझ्या husband चा टिफिन रेडी करायचा आहे ऑफिससाठी, तो मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. मी टिफिनमध्ये पूर्ण जेवण देते, म्हणजेच भात, वरण, भाजी, चपाती आणि सलाड. सगळ्यात पहिले मी इथे कुकर लावून घेणार आहे. आज माझ्याकडे छान एकदम फ्रेश आळूची पानं होती, मग मी अळूचं वरण करण्यासाठी ती पानं यूज केली. त्यासाठी पानं आधी स्वच्छ धुवून बारीक कट करून घ्यायची. मग अर्धी वाटी तुरीची डाळ धुवून घ्यायची व त्यात एक टोमॅटो कट करून टाकायचा. तसंच त्यात कट करून मिरची, काही पाकळ्या लसणाच्या टाकायच्या आणि आता कट केलेले अळूची पाने टाकून घेऊयात. नंतर त्यात एक चमचा तेल टाकूयात, जेणेकरून डाळ पटकन शिजेल व आता यात 2 वाटी पाणी घालायचा. आता हा कुकरला डब्बा मी लावते, त्याचबरोबर मी भात पण लावून घेते. याच्या मी 3 शिट्ट्या काढणार आहे. आता इथे आज भाजीमध्ये मी malai pyaj बनवणार आहे. त्यासाठी मी 4 कांदे घेतलेत मीडियम साईजचे. या कांद्याच्या मोठ्या स्लायसेस करून घेणार आहे. हवं असेल तर तुम्ही उभा पण कांदा कट करू शकता, फक्त खूप बारीक नको. इथे मी कांद्याची एक एक पाकळी सेपरेट करून घेते. तुम्ही पाहू शकता मी इथे कसं केलंय. आता मी लसूण अद्रक पेस्ट करून घेणार आहे. त्यासाठी मी लसूण आधीच सोलून फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे सकाळी टाईम वेस्ट होत नाही आणि अशा प्रिपरेशनमुळे सकाळी स्वयंपाक करायला इझी जातो. आता मलाई प्याजच्या फोडणीमध्ये तेल, जिरं, एक तेजपत्ता, एक बारीक कट केलेली हिरवी मिरची, एक बेडगी मिरची आणि लसूण अद्रक पेस्ट टाकणार आणि छान फ्राय करणार आहे. आता यात स्लायसेस केलेला कांदा घालून थोडंसं मीठ घालून कांदा छान फ्राय करून घेणार आहे. आता यात काही बेसिक मसाले ॲड करणार आहे. तुम्ही आवडीप्रमाणे मसाले ॲड करू शकता. यात मी धने पावडर, लाल तिखट, कांदा लसूण मसाला व घरचं बनवलेलं काळं तिखट हे प्रत्येकी एक एक चमचा ॲड केलं आणि हळद फक्त अर्धा चमचा ॲड केली आहे. आता मी एक टोमॅटोची प्युरी करून ठेवलेली ती यात ॲड करून घेते. हे छान मिक्स करून त्यात अगदी थोडं पाणी ॲड करून घेतलं आहे. आता हे झाकून शिजवायचं आहे. मी झाकलेल्या ताटावर थोडी कसुरी मेथी टाकून क्रश केली. ताट गरम असल्याने ती पटकन पावडर बनली. आता कसुरी मेथी पण यात टाकून घेतली. आता मी फ्रीजमधून डीप फ्रीजरला ठेवली दुधावरची साय म्हणजेच मलई काढून घेतली. आता ही मलई भाजीत जेवढी हवी तेवढी ॲड करू शकता. मी 5 ते 6 चमचे ॲड केली आहे. आता इथे मलई डीप फ्रीज केल्याने तिला मेल्ट व्हायला थोडा वेळ लागेल, त्यासाठी आता फक्त 5 मिनिट ही भाजी झाकून शिजवायची. आता इथे डाळ शिजलेली आहे. मी विस्करच्या मदतीने मिक्स करून घेतली. इथे पाहू शकता malai pyaj रेडी आहे. किती छान त्याला तेल आलेलं आहे. आता यात थोडी कोथिंबीर भुरभुरली. आता वरणाची फोडणी करते. तेल घेतलं, त्यात जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्ता, अद्रक लसूण पेस्ट आणि मिरची व कोथिंबीर ॲड करून हे छान कडक फ्राय केलं. कडक फ्राय केल्याने वरणाला टेस्ट खूप छान येते. आता यात मिक्स केलेली डाळ टाकून व मीठ टाकून यांना 2 उकळ्या काढायच्या आहेत.
इथे पाहू शकता अळूचं वरण पण रेडी झालेलं आहे. आता पीठ मळून घेतलं. इथे छान चपात्या लाटून त्या भाजून घेते. मग मला टिफिन पण पॅक करायचा आहे. मी चपातीचं पीठ स्वयंपाकाच्या सगळ्यात पहिले मळून ठेवते, म्हणजे ते छान मऊ भिजतं. चपातीचं पीठ मळून छान त्याला 15 मिनिटे रेस्ट दिली व नंतर चपात्या करायच्या वेळेला पीठ छान मऊ करून घेते. तुम्ही मलाई प्याजची रेसिपी ट्राय केलेली असेल, पण अशा पद्धतीनं माझ्या नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडणार आहे. तर इथे आज मी टिफिनला malai pyaj, अळूचं वरण, भात, चपाती आणि काकडीच्या स्लायसेस हे सर्व देत आहे. मला टिफिनसाठी 2 चपात्या करून घ्यायच्या आहेत, त्याआधी मी करून घेते. आणि इथे आता फक्त काकडीच्या स्लायसेस करून घ्यायचं बाकी होतं, ते पण झालं. आणि माझा आता टिफिन तर रेडी आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता तो मी पॅक करते अशा पद्धतीने. माझ्या हजबंडला हा टिफिन खूप आवडला. तुम्हाला पण माझा टिफिन कसा वाटला मला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही टिफिनला काय काय देता नक्की कमेंट करा. आणि अशाच छान छान रेसिपीसाठी सबस्क्राईब पण करा आणि लाईक पण करा. चलो, तर टिफिन तर रेडी आहे आणि पॅक पण करून झाला आहे. आता राहिली आहे फक्त बॉटल ठेवायची. इथे मी वॉटर बॉटल पण ठेवून घेते आहे आणि त्यानंतर ऑलमोस्ट सगळं रेडी आहे. तर भेटूयात अशाच छान छान रेसिपीसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.